सावध झालो सावध झालो हरीच्या आलो जागरणा, तेथे वैष्णवांची भार जय जयकार गर्जत असे. पळोनिया गेली झोप होती पाप आड ते, तुका म्हणे तया ठाया ओल छाया कृपेची. tukaram maharaj दोन वेळा सावध झालो म्हणून हरीच्या जागरणाला आलो असे म्हणत आहे. येथे वैष्णवांची गर्दी झाली आहे आणि हरिनामाचा जय जयकार होत आहे आणि या जय जयकाराच्या गर्जनेमुळे नाम साधनेच्या आड येणारी ही पापरूपी झोप उडून गेली आहे. tukaram maharaj म्हणत आहेत, या ठिकाणी आता हरिकृपेची ओलसर छाया आहे. अशाच आध्यात्मिक व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा adhyatma saar यूट्यूब चॅनेलला.